हम्म. हो, घेतली. घेत. हाय हाय आदर्श, आवाज येतोय माझा? सो मी अ, एका इंडियन ग्रॉसरी शॉपमध्ये आलेली आहे आणि मी इथे भाज्या वगैरे घेते. सगळं सगळं काय मिळतं बघा आपल्या इंडियासारखं. डी मार्ट जसं असतं तसंच असतं इथे, H mart, D mart. So घराच्या जवळच आहे आणि असे खूप सारे इंडियन ग्रॉसरी शॉप आहेत. बघा, आपले अ, देवाचे गाणे पण लागलेत मागे, ऐकू शकता तुम्ही. सगळे आपले गुजराती बांधव आहेत, त्यांनी इथे आपला बिझनेस सेट केलेला आहे. पटेल ब्रदर्सचं नाव ऐकून असाल तुम्ही, राईट? पण खूप महाग आहे, खूप महाग आहे. म्हणजे मी इवन बघा ना तुम्ही, किती अगरबत्तीचे पुडे पण किती महाग आहेत. चार डॉलर म्हणजे बत्तीस, म्हणजे अ, जवळजवळ साडेतीनशे रुपयाला एक पुड अ, अगरबत्तीचं पॅकेट आहे. It's too costly, right? त्याच्यापेक्षा इंडियात इंडियातून आणलेलं हे परवडतं आम्हाला. बरंच काय आहे, पण खूप महाग आहे. सो बऱ्याच मैत्रिणी काय करतात मग, इंडियातूनच घेऊन येतात हे सामान.
सो मी तुम्हाला भाज्या दाखवते, मी कशा घेते, कुठून घेते आणि सगळं मिळतं बघा तुम्हाला एक अं, हे बघा, मी तुम्हाला इथून सुरू करते. सो नारळ ठेवले तिथे, कांदा आहे, ओले नारळ आहेत, शेंगा बघा, शेंगा दिसतायत तुम्हाला, अद्रक आहे. सुरू आपली ट्रॉली तिथे घेऊन जा बाबू पप्पापाशी. बघा रॉ केळी आहेत. हे काय? हे तारा रूट, अरबी काय आहे हे? काय आहे हे? काय म्हणतात त्याला? अरबी. मला कमेंट करून सांगा काय आहे हे. आणि पोटॅटोज आहेत बघा आपले बटाटे, कलर बघा कसा आहे. आणि हे आपले नॉर्मल पोटॅटोज आणि हे आप- हे थोडेसे वेगळे आहेत. मला वाटतं इंडियामध्ये पण मिळतात असे. आणि रताळे ठेवलेत बघा, स्वीट पोटॅटो. बारा महिने मला रताळे मिळतात बरं का मित्रांनो, मैत्रिणींनो. सो
व्हिडिओ कर नाही तर मग हे कर. कढीपत्ता घे.
सो इथे कच्ची पपई आहे आणि इथे पिकलेली पपई आहे. तर पपई कितीला आहे मी तुम्हाला सांगते, दोन डॉलर म्हणजे एकशे साठ रुपयाला ही पपई आहे मला मिळालेली, जर मी घेतली तर. अजून काय आहे हे? काय आहे हे? हे बघा, मला बारा महिने कैरी मिळते बरं का. कैरी, आंबे बारा महिने मिळतात. वांगी बघा, इथे फ्लावर ठेवलाय, कॉलीफ्लावर. हे पण दोन डॉलरला कॉलीफ्लावर आहे, म्हणजे एकशे साठ रुपये ला एक कॉलीफ्लावर. आपल्या इंडियात कितीला मिळतो? आणि तुम्हाला एक गंमत दाखवू का मी सगळ्यांना? हे बघा मला काय मिळालेलं आहे. ऊस मिळालेला आहे मला, ऊस एवढूसा छोटासा. अरे शेतकऱ्याची मुलगी आहे मी, ऊसाची शेताच्या शेतं पाहिलेत आणि एवढासा छोटासा ऊस घेणं म्हणजे <laughs> माझ्यासाठी शेमफुल आहे. सो वांगी आहे तिथे, सगळं काही मिळतं बघा. मी इथूनच घेऊन घेऊन जाते सगळं. भेंडी बघा किती फ्रेश आहे. हे पियर आहेत छोटे छोटेसे.
अजून बऱ्याचशा वेगवेगळ्या भाज्या पण आहेत. थांबा, मी डिस्टर्ब, सॉरी. चिक्कू बघा मित्रांनो, चिक्कू, कच्चे चिक्कू आहेत. आपल्या इंडियातूनच येतं बरं का हे सगळं. काम करतायत सगळे. आणि हे बघा, शेपू फार आवडते मला, पण किती छोटीशी मिळते शेपू, एवढीशी छोटीशी शेपू आणि फ्रेश मिळतं बघा. मिरच्या बघा, कोथिंबीर बघा. सो मला काय मिळाले बघा, मेथी मिळाली, मेथी संपत आली आहे. सो सगळं काही आहे इथे. वरती तिथे ना गणपती बाप्पा लास्ट टाइम मी घेऊन गेलते इथून. पूजेचं सामान वगैरे महाग मिळतं आणि बाकी मसाले वगैरे तर सगळं मिळतच इथे. गव्हाचे पॅकेट्स आशीर्वाद आणि बाजरीचं पीठ मित्रांनो, मला मैत्रिणींनो, मला असं पॅकेटमध्येच घ्यावं लागतं आणि आपल्याला फ्रेश दळून तर मिळणार नाही ते, राईट? सो ठीक आहे, पॅकेट तर पॅकेट. भाकरी बनते घरी एक टाइम माझ्या. सो आणि हे बघा, साबर काय शरबती, सॉरी शरबती होल व्हीट फ्लोअर. महाग आहे पण बरंच महाग आहे. आशीर्वाद आटा I think किती डॉलरला आहे, बरंच महाग आहे, कॉस्टली आहे सगळं सगळं, काही स्वस्त नाहीये यू एस मध्ये. दही ठेवले बघा इथे, रेडीमेड पोळ्या पण आहेत. इंडियाचं फील येतं मला इथे आल्यावर. म्हणजे इथे आले ना, थोडंसं खाली मेस दिसतोय बघा, फ्लोरिंग कसं दिसतंय सगळं. सो थोडं फील येतं इंडियात असल्याचं, भारी वाटतं. स्वच्छ स्वच्छ राहायची सवय झाली ना तर थोडासा पसारा बघितला तरी मजा येते. अहो आशीर्वाद आटा घ्यायचा आहे.
तो भलिया चांगला आहे ना?
हा पण चांगला आहे.
हा भलिया चांगला आहे ना त्या मशीनसाठी?
बर, ओके, घेते. बाजरीचं पीठ पण घ्यायचंय, गव्हाचं आणि बाजरीचं पीठ. कुठे आहे बाबू आपली ट्रॉली? कुठे ट्रॉली? Excuse me. अरे यार, ट्रॉली कुठे? Excuse me.
काय करू?
ते ठेवा, माझ्या हातात फोन आहे म्हणून मला पकडता येत नाही एका हाताने.
आशीर्वाद सॅलड घ्यायचं का?
नाही, राहू द्या, ते पोळ्या छान येतात त्याने.
कुठल्या आहे? भलियानी ये नाही, भलियानी घ्यायचं का आशीर्वाद सॅलड घ्यायचं?
हे भा भालिया नाही, हे राहू द्या. सो हे बघू शकता, इथे नॉनव्हेज पण मिळतं, फ्रेश कट करून देतात.
ओके, thank you.
Simbu, हाय म्हणा बाबू, हाय म्हणा, हाय. सो मला हे पीनट्स किती लिहिलेत बघा, seven point eight nine dollar. So हे मला साडेपाचशे सहाशे रुपयाला हे पीनट्स मिळणार आहेत. एक किलो पीनट्स मला एवढ्या महाग घेणार आहे मी. सगळंच महाग आहे इथे. प्राईस बघायचं कामच नाही, कारण खाण्यापिण्याच्या गोष्टीला प्राईस बघून जमणारच नाही.
एवढा दूर आहे बाबा, चला.
कढीपत्ता घेते, एवढूसा कढीपत्ता. Excuse me. सरू, हात नको लावू तिथे दिदा.
गूळ ठेवलाय, जॅगरी पावडर. छोटस शॉप आहे पण सगळं काही मिळून जातं इथे. सो सो लोणचे पण आहेत बघा इथे. हनी आहे, खायचं पान आहे, काय मिळत नाही असं नाही, सगळं मिळतं, सगळं काही मिळतं. आई वडील सोडलं तर सगळं काही मिळतं. ते पण मिळतील काही दिवसाने, आई वडील पण मिळतील, रेंटने आई वडील मिळतील. हो ना, एवढंच बाकी आहे, कलियुग आले. आई वडील मिळतील, आई मिळेल जीव घालायला, माया काढायला, मुलांना गोष्टी सांगायला आजी मिळेल, ऑनलाईन आजी आजोबा. महाग कसले, पगार पण चांगला असेल. हो हो, पगार असतो अं, मित्रांनो मैत्रिणींनो, पण तेवढ्या गोष्टी खाण्या अं, इथे एक्सपेन्सेस पण जास्त आहेत. सो मग तेवढा पगार हवाच ना खर्च करण्यासाठी, नाही तर मग इथे राहणं इम्पॉसिबल होईल. पाऊस येतोय बघा बाहेर. काय घेतलंस? हळदी कुंकू घेतलं आहे बाळा आपल्याकडे, ठेवून दे, आहे घरात.
असे बरेच ग्रॉसरी शॉप आहेत. पटेल ब्रदर्स आहेत. अं, हे मी आले ते सुविधा आहे आणि बऱ्यापैकी सामान मिळून जातं मला. हम्म. पाणीपुरी करायची आहे? घेतला मी पुदिना बाळा. हे काय आहे? हे हे बघा, हे असे डिटेक्टर आहे ज्यांना सुरू काहीतरी.